नमस्कार रसिक श्रोते हो. रसिक श्रोते हो, तरुणपणी राग, रुसवे फुगवे धरून कित्येकदा आपण जवळची माणसं दूर करतो. कारणं खूप क्षुल्लक असतात हो. आणि दूर करतो म्हणजे काय, तर बोलणे सोडून देतो, परत आपण दुखावल्या जाऊ नये म्हणून. दूर केलेली अशी माणसं मनातून आणि डोक्यातून मात्र जात नाहीत. सतत एकांतात आठवत राहतात. रक्ताची असो किंवा परकी, आपण सतत तो असाच का वागला किंवा ती अशीच का बोलली ह्याचा इतका विचार करत बसतो ना, कारण मुळात हा मानवी स्वभावच आहे. कुणीच ह्यातून सुटलेले नाही. मनाच्या तळाशी रुतून राहिलेली ही नाती खरंच इतकी वाईट असतात का? ती वाईट नव्हती हे म्हातारपणी अंथरुणाला खिळल्यानंतर लक्षात येतं. त्यावेळी मात्र सगळं लख्ख आठवायला लागतं. सोबत जगलेले क्षण, सुखदुःखात दिलेली साथ आठवते आणि रुसवा तो तर कधीच निघून गेलेला असतो. खरंच. लेखन आणि अभिवाचन निकिता रत्नपारखी. धन्यवाद.